निवडणूक आयोगाने ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला आहे. 15 जानेवारी रोजी निवडणुकीची मतदान प्रक्रिया सिन्नर तालुक्यात पार पडत असून त्यासंबंधी प्रशासनाच्या वतीने तयारी पूर्ण झाली आहे. याबाबत सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे आणि पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी माहिती दिली आहे. सिन्नर तालुक्यातील 100 ग्रामपंचायतीच्या 2021 ते 2025च्या पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला. त्यापैकी 10 ग्रामपंचायत बिनविरोध झाल्या, तर 90 ग्रामपंचायतीच्या 682 जागांसाठी 280 प्रभागांमध्ये 1491 उमेदवार निवडणुकीस सामोरे जात आहे. त्यासाठी प्रशासनाच्या वतीने नेमणूक झालेल्या मतदान केंद्रावर मतदानासाठीचे साहित्य घेऊन जाण्यासाठी सिन्नर तहसील येथे कर्मचारी सकाळी उपस्थित झाले. सर्व साहित्य कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतल्यानंतर घरून आणलेले जेवणाचे डबे येथील मंडपामध्ये तर कोणी झाडांच्या सावलीखाली एकत्र बसून जेवणाचा आनंद घेतला. त्यानंतर नेमून दिलेल्या गाडीकडे जात सर्व साहित्य गाडीत व्यवस्थित ठेवल्याची खात्री त्यांनी केली आणि बस ठरलेल्या मार्गावर मार्गस्थ झाल्या. याबाबत तहसीलदार राहुल कोताडे यांनी सविस्तर अशी माहिती दिली.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. मान्य राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या कार्यक्रमानुसार सिन्नर तालुक्यामध्ये ग्रामपंचायत निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. तालुक्यातील एकूण 100 ग्रामपंचायतपैकी 10 ग्रामपंचायत या बिनविरोध झालेल्या आहेत. उर्वरित 90 ग्रामपंचायतमध्ये 882 जागांसाठी 280 प्रभागांमध्ये 1491 उमेदवार निवडणूक लढवत आहे. या निवडणूक प्रक्रियेसाठी उद्या दिनांक 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानासाठी सर्व तयारी आमची पूर्ण झालेली आहे. आज पथकं मतदान केंद्रांवर रवाना झालेले आहे. या पथकांसाठी 57 बस आणि 15 जीपची व्यवस्था करण्यात आलेली आहे. उद्या सकाळी 7:30 ते 5:30 ही मतदानाची वेळ निश्चित करण्यात आलेली आहे. मतदान केंद्रांवर पोलीस विभागामार्फत पुरेसा पोलीस बंदोबस्त नियुक्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जे संवेदनशील मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त नियुक्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे भरारी पथकांची स्थापना करण्यात आलेली आहे. तरी जास्तीत जास्त मतदारांनी मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावं असं मी प्रशासनातर्फे आवाहन करतो. धन्यवाद.
निवडणुकीवेळी कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या विविध ठिकाणी जबाबदारी नेमून देण्यात आली असल्याची माहिती यावेळी सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी देत मतदान शांततेत पार पाडण्याचे आवाहन केले. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
उद्या सिन्नर तालुक्यातील ग्रामपंचायतीचे निवडणुकीच्या अनुषंगाने मतदानाचा दिवस आहे. उद्याचं मतदान शांत वातावरणात आणि मतदारांनी निर्भयपणे मतदान करावं यासाठी पोलीस विभागातर्फे कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता सर्व त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. उद्याचं मतदान शांत आणि निर्भय वातावरणात होण्यासाठी आपण दोन पोलीस निरीक्षक, 9 सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, सॉरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, 308 पोलीस कर्मचारी आणि 159 होमगार्ड असा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. बंदोबस्ताची विभागणी ही बूथ बंदोबस्त आणि परिसर बंदोबस्त आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे कामीचा बंदोबस्त अशी विभागणी करण्यात आलेली आहे. तालुक्याच्या 3 पोलीस स्टेशनची हद्द येते, त्यामध्ये 11 झोन आम्ही तयार केलेले आहेत वेगवेगळे. प्रत्येक झोनमध्ये 10 ते 11 गावं समाविष्ट केलेले आहेत आणि त्या झोनला, प्रत्येक झोनला एक एक अधिकारी आणि त्यांच्याकडे पेट्रोलिंग मोबाईल देण्यात आलेले आहे. मी सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व जनतेला असं आवाहन करू इच्छितो की जनतेने निर्भयपणे आणि शांततेच्या वातावरणात मतदान करावं आणि ही मतदान प्रक्रिया आहे ही शांत आणि निर्भय वातावरणात पार पाडावी असं मी त्यांना आवाहन करतो.